नमस्कार मित्रांनो, काल आपण सगळ्यांनीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाषण जे आहे ते बघितलं असेल. नरेंद्र मोदीजींनी भाषण केल्यानंतर लगेचच पाकिस्तानने भारतावर ड्रोन अटॅक केला आणि भारतामध्ये काही ठिकाणी ब्लॅकआउट सुद्धा करण्यात आलं. इंडिगोचं एक विमान जे आहे जे दिल्लीवरून अमृतसरला चाललं होतं ते सुद्धा परत आलं या सगळ्या गोष्टींमुळे. तर या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर आज न्यूज चॅनल जर बघितलं तर प्रॉपर इन्फॉर्मेशन जे आहे ती प्रोव्हाइड करत नाहीये. त्यामुळं आम्ही आमच्या पद्धतीने जे काही इंटरनॅशनल सोर्सेस आहे, इंडियन सोर्सेस आहे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला प्रॉपर इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करत आहोत. हे जे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. बघा मित्रांनो, our Asian times नावाचा एक न्यूजपेपर आहे, तर त्यांनी रिपोर्ट केलं होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणानंतर लगेचच आपण जर बघितलं तर ड्रोन अटॅक जो आहे तो पाकिस्तानने भारतावर केला आहे. आपण जर बघितलं तर हा जो ड्रोन अटॅक होता तो कुठे झाला, काय झाला, हे सगळ्या गोष्टी आता आपण बघणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सोमवारी संध्याकाळी भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं की इथून पुढं भविष्यात जर टेररिस्ट अटॅक झाला किंवा होण्याची जर शक्यता असेल तर पाकिस्तानवर डायरेक्ट अटॅक केला जाईल. तर अशा पद्धतीने इथं पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी इथं सांगितलेलं आहे या भाषणादरम्यान. त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा सांगितलं की जर इथून पुढे न्यूक्लिअर ब्लॅकमेल जे आहे तर ते चालणार नाही आम्हाला, की म्हणणार आमच्याकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहे, ती गोष्ट चालणार नाही. यानंतर पुढे जाऊया. आता बघा, मोदीजींचं भाषण संपताच अमृतसर जे आहे तर तिथे सायरन ऐकायला आले लोकांना, कंटिन्यू आवाज येत होते. त्याचबरोबर जर बघितलं जम्मू काश्मीरचा सांबा नावाचा जो डिस्ट्रिक्ट आहे या ठिकाणी ड्रोन पाठवण्यात आले पाकिस्तानच्या माध्यमातून. आपण जर बघितलं तर आता प्रॉपर बघूया, अमृतसर, होशियारपूर या ठिकाणी ब्लॅकआउट करण्यात आलं या दोन लोकेशनवर. त्यानंतर जर बघितलं तर अमृतसरमध्ये सायरन सुद्धा आवाज आले, आर्मीचे जे सायरन असतात ते. आणि त्याचबरोबर इंडिगोची एक फ्लाईट अमृतसरवरून दिल्लीला चालली होती, ती सुद्धा या ब्लॅकआउटमुळं आणि या ड्रोन अटॅकमुळं तिला सुद्धा परत यावं लागलं. तर पाकिस्तान हा ड्रोन अटॅक जो आहे तो कंटिन्यू करत आहे. आता त्यामुळे भारताला प्रॉब्लेम काय होतोय की पाकिस्तानने हे स्वस्त जे ड्रोन आहे, स्वस्त ड्रोन हे टर्कीकडून घेतलेले आणि तो आपल्यावर अटॅक करतोय आणि आपण आपले एअर डिफेन्स सिस्टम जे आहे त्याला प्रॉपर उत्तर देतोय. पण आपलं एक मिसाईल चालवण्यासाठी आपल्याला 7 ते 10 लाख रुपये खर्च लागतो. तर याकडे थोडं सरकारला बघणं गरजेचं आहे. आणि पाकिस्तानमध्ये अशी काही लोक आहे की ज्यांना शांती नकोय, आता त्यांच्याकडे सुद्धा सरकारला एकदा लक्ष देणं गरजेचं आहे. ज्यांनी मीडिएशन केलं होतं जसं की डोनाल्ड ट्रम्प, तर यांना सुद्धा ही गोष्ट लक्षात आणून दिली पाहिजे की असं असं होतंय, तुम्ही मीडिएशन केलं पण पाकिस्तान असं करतोय, मग आम्ही जर परत जर प्रत्युत्तर दिलं तर मग त्यावेळी तुम्ही आम्हाला जबाबदार धरलं नाही पाहिजे. तर या सगळ्या गोष्टीवर तुमचं काय म्हणणं आहे की पंतप्रधानांच्या भाषणानंतर लगेच अटॅक होतोय, यावरून तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुमच्या कोणी ओळखीचं जर MPSCची तयारी करत असेल तर त्याला अभ्यास मित्राचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायला सांगा, टेलिग्राम चॅनल आणि इन्स्टाच्या पेजला फॉलो करायला सांगा. थांबूया मग आता आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.